तर या ठिकाणी शेवचे लाडू बनवायचे आहेत. आपण बेसन घेतले आणि त्याच्यात आता मीठ घालून घेऊया. मी हे 2 टप्प्यामध्ये भिजवलं आहे. आता लागेल तसं पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि असंच भिजवायचं पीठ, जास्तही पातळ करायचं नाही. शेव पुन्हा तळत असताना मग तुटते. गॅस खूप हायला ठेवायचा नाही, नाहीतर शेव खूप फास्ट जळून जाते. आपल्याला खूप कडक करायची नाही, जशी आपण खायला कडक करतो तशी. लाडूसाठी थोडी कमी शेव फ्राय करायची असते बघा. आणि थोडीशी थंड झाल्यानंतर ना लगेचच तिला मोडून घ्यायची. आता पाक घ्यायचा. मी अगोदरच थोडं पाणी घालून घेतलं आहे. आता 1 किलोचं बेसनचं प्रमाण होतं, 1 किलो साखर घालायची आणि ती भिजेल एवढंच पाणी घालायचं. पाक करायला फक्त 4 ते 5 मिनिटं लागले आहेत. जर पाणी जास्त झालं तर पुढे आणखीन 2-3 मिनिटं वाढू शकतात. पाणी जर परफेक्ट झालं तर मग 4 ते 5 मिनिटात पाक लगेच तयार होतो. एक तारी पाक तयार करून घ्यायचा आणि आता तो शेवमध्ये ओतून घेतला आहे. लागेल तसं आणखीन हलवत हलवत थोडा ओतत न्यायचा. आणि ते अर्धा तास मी झाकून ठेवली होती शेव. अर्ध्या तासानंतर ना लगेच पुन्हा मी लाडू करायला घेतली होती. अर्धा तास ठेवायची झाकून, कधी कधी अर्ध्या तासापेक्षा जास्त पण पाऊण तास लागू शकतो. पाऊण तासानंतर ना पुन्हा मग लाडू वळायला व्यवस्थित येतात. तरीही जर शेव कडक असेल तर आणखीन हलवत न्यायचा पाक नेहमी खाली जाऊन थांबलेला असतो तळाला. 10-10 मिनिटांनंतर ना हलवायची शेव आणि आता असे घ्यायचे लाडू बांधायला. मी पाकातच वेलची पूड आणि जायफळ पूड टाकली होती आणि तुमच्या आवडीनुसार मनुके किंवा मग तुम्ही काजू लावू शकता, पिस्ता लावू शकता.
पाहू शकता किती सुंदर लाडू झालेले आहे आणि अशाच पद्धतीने सगळे लाडू करून घ्या.